नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर केंद्र शासनाची नोकरी शोधत आहात तर तुम्ही ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण भारतीय डाक विभागात भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या संदर्भातील जाहिरात भारतीय डाक विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर या भारतीय डाक विभागात डाकसेवक या पदांसाठी एकूण एकवीस हजार चारशे तेरा पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. दहावी पास वरती भारतीय डाक विभाग या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि कोणतीही परीक्षा होणार नाही, फक्त मेरिट लिस्ट लागेल. यामध्ये निवड झाल्यावर कागदपत्रे पडताळणी होईल आणि नोकरी मिळेल. तुम्ही जर इच्छुक असाल आणि पात्र असाल तर या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. पदाचे नाव G D S branch poster master, दोन असिस्टंट ब्रांच पोस्टर मास्टर. दोन्ही पदांसाठी एकूण भरती एकवीस हजार चारशे तेरा आहे. महाराष्ट्रासाठी एकूण जागा एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव जागा ही महाराष्ट्रासाठी आहे. पगार बघा, एक ब्रांच पोस्टर मास्टरसाठी पगार आहे बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशीपर्यंत आणि दोन असिस्टंट ब्रांच पोस्टर मास्टर दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर रुपये. वयाची अट General अठरा वर्षे ते चाळीस वर्षे, ओ बी सी अठरा वर्षे ते त्रेचाळीस वर्षे, एस सी एस टी अठरा वर्षे ते पंचेचाळीस वर्षे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. महत्त्वाचे, ज्यांना पंच्याऐंशी ते नव्वद टक्केच्या पुढे गुण असतील तरच अर्ज करा. अर्ज शुल्क General ओ बी सी शंभर रुपये अर्ज शुल्क आहे. S C S T P W D E X S M महिला फी नाही, यांना कोणतीही फी द्यावी लागणार नाही. अर्ज करण्याची शेवट शेवटची तारीख तीन मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख दहा फेब्रुवारीपासून अर्ज सुरू झालेले आहेत. फॉर्म एडिट करेक्शन करण्यासाठी मुदत सहा मार्च ते आठ मार्चपर्यंत असेल. अर्ज करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, दहावी मार्कशीट, फोटो पन्नास के बी एवढा तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि सही वीस के बीमध्ये तुम्हाला कंप्रेस करून इमेजमध्ये अपलोड करायची आहे. Email I D, mobile number. निवड प्रक्रिया G D S selection process. या भरतीसाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा होत नाही. टक्केवारीनुसार मेरिट लिस्ट लागेल, त्यामध्ये नाव आल्यावर उमेदवाराची निवड निवड होते. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि नोकरी लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.